मी थांबते तुम्ही दोघं जा मी थांबते हा चल बस किती वेळा सांगितलंय भेटत जाऊ कॉलेज सोडल्यावर हा तिकडे भेटल काय नाही कोणी शेजारचे पण असतात आणि दादा पण चक्कर मारतो आणि कोणी बघितलं घरी सांगितलं तर कुठं नवायचं मग तुझ्या मैत्रिणी समोर असं इकडं मला नाही बरोबर वाटत ते मलाही नाही चांगलं वाटत पण आता काय करणार जाऊ दे, दे आपल्याला काय करायचं टाइम कशाला वेस्ट करायचं किती वेळ झाला राहू या पटकन बाहेर कटरा आला मला थांबून थांबून येत इतक्या वेळ कुठं असत हॅलो हा रे ना या तुम्ही दोन बाया घेऊन या आहेत लिंब निघते निघते द्यायचं कॅरेट पाठवून मार्केट आहे चांगले हा या थांबलो इकडेच मी लिहू शिरणार करून वाचताना उन्हा तानाचे ओ कोण तुम्ही काय करता इकडे काही नाही असच फिरायला आले ते असं आहे काय गाडी चालू होत नाही काही नाही होती ना चालू होती गाडी होती ना हा बरोबर चालते काय नाटक का करताय तुम्ही बटन स्टार्ट येला का तिला हा इकडे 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 खरं सांगा कोण आलंय तुमच्या बरोबर इकडे कोणासोबत आलाय ना ना ना, तुम्ही नाही नाही मी कोणासोबत येणार आहे नाही नाही असं नाही गाडी तुम्ही नाही चालू शकत बटन स्टार्ट तुम्हाला बुमच काय तुमचं काय आहे अहो ते नाही का तुम्ही मला बोलत ठसका लागला मला ती ठसका लागल मला अहो ती असला कसला ठसका लागतो तुम्हाला ते मला नाही का त्रास आहे जरा मला प्रॉब्लेम आहे जरा कोमड वारडले वाले ठसकत हा काय कोण कोण आहे खरं सांगा नाही तुम्ही एकट्या इकडे गाडी बांधगड कळाला मला हो ती गाडी चालू होईना गेली म्हणून थांबली तुम्ही माझ्याकडे का बघताय पण असं आमच्या राहत काय नाही ठसका लागला नाही रे ते आले कोणतं नाही आलट सोडून कोणतरी आले उठ आले उठ ना आलं तुम्हाला इशाराच करायचंय ना असं करते तू पुढं काय तुम्ही हा राखी हा असलो उद्योग करते काय बोल तो तो आहे ना भाऊ हिचा तिचा भाऊ मग नेमकं कोणाचं भाऊ आहे अरे काय काय करता मला मला काय कळत नाही काय अरे कशाला असलं कुठं नाही करताय इकडे शेतात जायचं कोपऱ्यात जायचं लपून बोलायचं अरे हाय एवढी हिम्मत तुमच्यात कारण लग्न काय चांगले आहे गोष्टी अरे रे तुला तरी पटतात का आणि या असल्या मैत्रिणी राखण व्हायचं काय आहे तुमचा अहो असलं उद्योग बरं नाही एखाद्याने चोरून शूटिंग केलं एखाद्याने जबरदस्ती केली आज हिता आपलं राणे ठीक आहे दुसऱ्याच्या रानात काय कमी जास्त झालं मग अरे रे कोणाला जबाबदार झालायचं तुम्हाला नसन माहिती आमच्याच गावातली पोरगी ती चुलत चुलत बहीण लागते माझी माहिती आहे मला सगळे आणि मला सांगता यो ए, ये भाऊ आहे तिचा एच बावळा ठेव अरे पण एवढा किडा आहे ना तुम्हाला तिकडे शाळेत कॉलेजमध्ये भेटाने काय भेटेस तुम्हाला ते हे असले उद्योग करतोय की देऊन हो आणि तू मैत्रिणी गायची इकडे कुठं ये आणि तू राखन बसती का आणि तुझ्या वेळी ती येत असं मदत करू लागायला तुम्ही लय का काम धंदे सोडायचे सगळं सोडायचं नाही असलं कुठं खरीच बसायचं लय खाज असेल ना न तुला अडचण भेट तिच्या घे बोलून कशाला कुठं बसतो इथं म्हणजे आई बापाची नावं घालवायची तुमची घालवायची आणि अख्या बावकीची गावाची नावं घालवायची तो आणि घे तुला तरी लाज वाटते का तसं तर कान फडाय पाहिजे होता तुला इथं धरून काय यायचं नाही तर काय करायचं ते कर पण परत आमच्या इकडे येऊ नका आणि घेऊन ये नाही तर घरचे ठोकते एक वर्ष झाले दादा एक वर्ष एक वर्ष इकडे तुम्ही भेटायला का नाही आज चाले होते आजच मग बाहेर फिरत असत कुठ तरी बोमलत हा म्हणजे अख्ख्या गावाला लायकी कळू दे आपली चुकलं दादा चुकलं काय चुकलं असलं चुका असतात का कुठं तुम्हाला माफी मागताना सुद्धा थोडीफार लाज वाटली पाहिजे काय गप्पा मारायच्या तिकडे हॉटेल बिटेल मध्ये भेटून मारायच ना गप्पा नाही कॉलेज मध्ये वर्गात बसून गप्पा मारा ही जागा आहे का तुमची होय तुम्हाला तुम्ही सल्ल का तिला काहीतरी चांगलं शिकव थोडंफार तिची नाही दादा चुकाही तिला नको अगं तुला काय अडचण असेल तर सांग कमी बोलू तुझ्या घरच्यांशी नको दादा घरचे उगाच बोलतील मला मग काय असं ते तुम्हीच बोला नाही तर बोलतो की त्याला काय तुम्हाला काय आता एवढं करताना लाज नाही वाटत ना आता सांगायला काय लाजी आता परत नाही भेटणार तू तु तुझ्या आई वडिलांना घेऊन ये माझ्या घरी चुकलं दादा माझं जाव आता लवकर जा माणसं येणार आमच्या घरातले लिंबू तोडायला चिफ आवड आहे